Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आहे कोणवार आहे बाबू? शुक्रवार, फ्रायडे ना आज. तर आज शुक्रवार आहे. अ, कालपासून आधीला जरा ताप येत होता, त्याच्यामुळं त्याला नेलेलं दवाखान्यात. आणि त्याला दवाखान्यात डॉक्टरचं तोंड दाखवल्याशिवाय तो बरा होत नाही की नाही, तर फुकटचे पैसे घालवून येतो दरवेळेस. तर रात्री आला होता थोडासा ताप, कालपासून येतोय थोडा थोडा, त्यामुळं म्हटलं जाऊ दे दाखवून तर आणावं डॉक्टरला. तर काहीच नाही, जे आहेत तीच औषधं दिली डॉक्टरनी, म्हणजे तीच जे आहेत तीच आहेत. आणि एक त्याचं तब्येत वाढना म्हणून एक पावडर दिली आहे दुधामध्ये टाकून प्यायला. तर साहेब काय पितच नाही तसलं काय, बोर्नव्हिटा ते पित नाही, तर ते कधी पिणार? पिणार का ती दुधात टाकून पावडर डॉक्टरनी दिलेली? आणि बोर्नव्हिटा नाही, दुसरे डॉक्टरने दिले. आणि एक हे दिलंय, काय बोलतो आपण, वजन वाढीसाठी एक औषध दिलंय, ते टॉनिक, टॉनिक एक आहेच ते. तर बघूयात आता, दोन तीन महिन्यात फक्त अर्धा किलोच वजन वाढलंय त्याचं डॉक्टर म्हणले. तर उन्हाळ्यापासून काय दवा दवाखाना नव्हता दोघांचा बी झालेला. काल अचानक आराध्याचा पण दाढ दुखत होती, पण तिला मेडिकलमधनं औषध आणलं, सध्या तर राहिली आहे कारण किडली आहे तिची दाढ, माझ्यासारखंच झालंय. आता दोघींचं एका टायमिंगलाच काय असेल ते करायचं दाताचं, माझं पण हे करायचं आहे, तिचं पण. नाश्ता बाहेरूनच मागवलेला, लवकर गेलं दवाखान्यात की बरं पडतं, लवकर नंबर येतो आणि लवकर घरी यायला. म्हटलं आराध्याला स्कूलला पाठवायला लागतं ना. आणि आज असं होतंय की लाईटच जाते आज सारखी, सकाळपासून सारखी लाईट जाते. तर आता पण लाईट गेली बघा. तर मी आता घासते भांडी. आराध्याला सोडलंय स्कूलला, तिचं सगळं आवरून. आता आधीला पण म्हटलं आज सोडावं, कारण आज त्याला बरं वाटतंय जरा, कशाला एका दिवसासाठी पाठवते आज त्याला. आज काय ताप वगैरे नाही आलेला, औषध पाजून पाठवणार आहे. तर भांडी घासून घेते आणि नंतर मग त्याची तयारी लाग करायला लागेल. कपडे धुवायचे, तर लाईट कधी येईल बघूया, तोपर्यंत आधीच तर उरकून घेऊ. तर आज आहे बेंदूर, तर बेंदूर आहे तर बघूया आज काहीतरी प्लॅन केलंय, बघू होतंय का नाही. गावाकडे तर बेंदूर मस्त आज साजरा करतील, आज पाऊस पण आहे, तर इकडे तर काही कळत पण नाही. तर आज आपला महाराष्ट्रीयन बेंदूर आहे. दोन तीन बेंदूरचे प्रकार असतात, कर्नाटक एक असतो, ते नगर साईडचे लोक तेव्हा साजरा करतात. आपलं म्हणजे आपल्या इकडचे तर मला I think सातारकडचे आत्ताचा जो असतो आपला महाराष्ट्रीयन बेंदूर तोच आपण साजरा करतो. तर गावाकडे असतो तर मस्त बेंदूर कसं बघायला पण मिळतं बैल वगैरे रंगवायला, मस्त मज्जा. इकडं काय काहीच नाही. तर चला करून घेते काम पटापट, कंटिन्यू राहा असंच.
तर इथं बसले आम्ही इडली आणि वडा खातोय. तर भरपूर महिन्यातून, कितीतरी महिन्यातून मी आज बाहेरून नाश्ता मागवलेला, नाहीतर नाश्ता हा आमचा आता घरीच होतो इडली वगैरे. तर इडली आणि मेंदूवडा मी बाहेरून आणलेला, सगळ्यांनी बाहेरूनच खाल्ला नाश्ता. आणि भेंडीची भाजी आणि चपाती टिफिनसाठी केलेली, यांना टिफिन वगैरे सगळं भरून ठेवलेलं. आणि साडेनऊ वाजता मी आराध्याला क्लासला सोडलं आणि त्याच्यानंतर मग दवाखान्यात गेले. तर आदिराज बघा दवाखान्यात गेल्यानंतर तिथं खेळत बसलेला चांगला.
साडेतीन वाजलेत आणि आधीच्या स्कूलमधून फोन आलेला की त्याला ताप आहे घेऊन जा म्हणून. तर आता मी गेलेले आणायला त्याला अर्ध्या तासापूर्वी, आता आले घेऊन. तर बघा झोपलंय, ताप एवढा नाही आहे त्याला. काय होतंय पिल्या, पोटात दुखतंय म्हणतोय आता तो. तर स्कूलमध्ये गेला बहुतेक त्याच्या पोटात दुखायला लागलं. तर आली आता त्याला घेऊन, त्याला औषध पाजते आहे घरात औषध. बाळा प्यायचं मग बरं कसं वाटेल तुला? बरं नाही नाही नाही. ब्लॉग आता मी स्टार्ट करतेय सकाळचा, कंटिन्यू करते. तर आज आहे बेंदूर, तर आपल्याकडचा सातारा भागचा. तर हे म्हणले की आज बेंदूर आहे, ह्यांनी फोन करून सांगितलं आज बेंदूर आहे, तर आज पुरणपोळ्या कर. आणि बरेच दिवस झाले आम्ही काय पुरणपोळ्या केलेल्या नाही. म्हणजे मला वाटते मी गावाला अक्षय तृतीयेला केल्या असतील, त्याच्यावरती आज करते बहुतेक. तर म्हणलं चालेल आता खायला पण होईल आपल्याला पुरणपोळी, बेंदूरच्या नादान निमित्तानं होऊन जाईल. तर आराध्याला खायचंय चहा बिस्किट म्हणून केलाय चहा. आणि आधीला माझ्या बरं नाही वाटत आहे, झोपलाय तो, बघू त्यानं चहा बिस्किट खाल्लं तर. तर आता पुरण इकडं होतंय, आमटी करायची बाकी आहे, पापड तळायची बाकी आहे, भात झालाय, गुळवणी करून ठेवली आहे, पीठ मळून ठेवलंय. आता पटापट उरकतंय. हे आले ना की फक्त पोळ्या लाटायच्या बाकी ठेवायच्यात, नाहीतर हे कधी येतात बघू, नाहीतर पोळ्या पण लाटून घ्यायच्यात, म्हणजे ह्यांना आल्या आल्या जेवायला द्यायचं या. तर बघू आता कसं होतंय त्या ह्याला, असंच कंटिन्यू राहा.
तर संध्याकाळी डायरेक्ट ब्लॉग स्टार्ट केला. तर आता मी पुरण वगैरे डाळ शिजली आहे, पुरण गूळ वगैरे टाकला आहे आणि तिकडं होतं आहे पुरण. इकडं पापड तळून घेते मी कुरवड्या वगैरे. तर हिचं बघा इथं मध्ये मध्ये असं चालू असतं.
मला करायचं आहे मला करायचं आहे ह्याच्या नादात तिनं माझ्या अंगावर तेल पण उडवलं आणि माझ्या हाताला भाजलं पण. तर ही स्कूलमधून आलेली आणि तिचं चहा वगैरे बिस्किट सगळं खाऊन झालेलं आणि आत्ता ती कपडे घालत होती. तर हे आम्ही डीमार्टमधून घेतलेला शर्ट आहे, खूप मस्त आहे जीन्सचा, तिला बरोबर बसतोय. दुसरा पण एक टॉप आणला, तो पण खूप छान मिळाला. ह्यावेळेस डीमार्टमध्ये त्या तिला कपडे चांगले मिळाले. तर इथं बघा मी कुरवडी तळत होते आणि ती मध्ये मध्ये टाकायचा प्रयत्न करत होती आणि त्याच्यामध्येच तिनं टाकत असताना तेल माझ्या हाताला उडलं आणि भाजलं. मग मी तिला बाहेर पाठवलं, तिला ओरडले मी जरा. तर हाताची आग होत होती त्यामुळे मी हाताकडे सारखी बघत होती. पटकन उडलं तेल हातावरती, गरम एकदम माहिती आहे तळायला किती गरम झालेलं असतं तेल, तेच उडलं हातावरती. आणि तिला इथं मेन पॅन पापड खायचा होता त्यामुळं तिची गडबड चाललेली एवढी. तर उचलला पापड आणि गेली बाहेर बघा. तर बघा मी कशा पोळ्या बनवते तुम्हाला दाखवते. आणि लाईटीच्या ह्याच्यामुळे बघा थोडासा हे दिसत असेल तुम्हाला, तर लाईट सारखी जात होती. इथे बघा उंडा भरते मी. मला पण पहिल्यांदा काही एकदम सुगरण नाही आहे मी, मला पण पोळ्या बनवायला येत नव्हत्या. तर मला आता चांगल्या पोळ्या कधीपासून बनवायला मी खरं सांगते, जेव्हा आम्ही होळीला गेलेलो गावी आणि माझ्या नंदेच्या मी बघितलेल्या कशा करतात पोळ्या, तेव्हा सगळं मी व्यवस्थित बघितलेलं. तेव्हापासून मला पोळ्या चांगल्या यायला लागलेत, म्हणजे त्यांच्यासारख्या मी करायचा प्रयत्न करते. तर बघा बघून आपण समोर केलेलं त्याच्यात आणि फक्त कानाने ऐकून सांगून केलेलं त्याच्यात बराच फरक असतो.
तर
कान आणि बोलतो ना आपण डोळ्यात बराच अंतर आहे. तसंच तिथं बघितलेलं पूर्ण म्हणजे मी कसं करतात काय ते सगळं बघून नंतर केलेलं ना, त्याच्यामुळं आता मला चांगले व्यवस्थित जमायला लागल्यात पोळ्या. अजिबात हे होत नाहीत, फुटत वगैरे नाहीत, काय नाहीत. ते जसे करतात तशाच मी आता बनवते. तेव्हापासून मला चांगल्या पोळ्या बनवायला येतात. तर उंडा भरून घेतला बघा, अजिबात एकसुद्धा पोळी फुटत नाही या पद्धतीने केली तर. आणि खाली पोळपाटाला कपडा बांधला आहे, त्याच्यामुळे तर चिकटायचं वगैरे काय टेन्शनच नसतं. तर यांच्या इकडे मी सांगितल्याप्रमाणे अशा हळद टाकतात थोडीशी पिठामध्ये, त्यामुळे अशा थोड्या पिवळ्या पोळ्या दिसतात. आपल्या आमच्या इकडे तर नसतं, पण ह्यांना ना त्यांच्या तिकडच्या पोळ्या तशाच आवडतात, म्हणजे थोड्याशा अशा पिवळ्या असं दिसतात ना तशाच पोळ्या आवडतात, म्हणून त्यांच्यासाठी मी तशाच बनवते. तर बघा या पद्धतीने मी सगळीकडून गोल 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 व्यवस्थित फिरवून घेते. तर म्हणतात ना की मुलगी बघावी ओठात आणि पोळी बघावी काठात, तसं याचं मी <laughs> पहिलं काय करायचं, पोळीचं प सगळ्यात पहिल्यांदा काठच सगळ्या बाजूनं हटकू काहीतरी म्हणतात ना ते हे करून घ्यायचं.
पातळ म्हणजे हे करून घ्यायचं पूर्ण. पहिल्यांदा काटच सगळे लाटून घ्यायचे, अजिबात काट जाड नाही राहायला पाहिजे. पोळीचं मेन असतं काट जाड नाही राहायला पाहिजे, सगळे काट हे झाले पाहिजेत. आणि पुरण जे असते ते पूर्ण पोळीत सगळीकडं पसरलं पाहिजे, एकाच जागी नाही राहिलं पाहिजे, असं पण असतं. तर मी काय एवढी सुगरण नाही आहे, पण सांगते मी की जे मी ऐकलं आहे, मी बघितलं आहे तेच तुम्हाला सांगते आणि तसा करण्याचा प्रयत्न पण करते. पण मला होळीपासून मस्त पोळ्या जमायला लागलेत, माझं मला भारी वाटायला लागलं या. तर बघा आपली पोळी झाली. तर इथे मी फक्त काट काटच बघा हे करून घेते. तर असं नाही की काट काटच फक्त लाटायचे आणि मधलं ठेवायचं, मधलं पण लाटायचं, मध्ये पण जाड वगैरे नाही, एकसारखी पोळी सगळीकडून आली पाहिजे. तर पोळी फायनली लाटून झाली. बघा मी काटच त्याचे जिथं जिथं आपल्याला थोडंसं जाडसर दिसेल ना तिथं तिथं काट आपल्याला लाटून घ्यायचे. तर पोळी सगळ्या बाजूने व्यवस्थित अशी लाटून घ्यायची. आता पोळी लाटून झाली, भाजते मी. तर मला रात्रीच हा व्हिडिओ बनवायचा होता पण नाही जमलं, त्याच्यामुळं मी सकाळी बनवला. आणि सकाळी पण बघा लाईटीचा असाच प्रॉब्लेम, काय झालं काय माहीत, लाईट सारखीच जायला लागली आहे. तर इथे पोळी भाजते बघा मी, त्यामुळे थोडं तुम्हाला अंधार अंधार वाटत असेल तर प्लीज समजून घ्या. आणि खिडकी पण उघडली नव्हती कारण भरपूर पाऊस येत होता, भरपूर म्हणजे भरपूर. मग खिडकीतून आत येतो पाऊस म्हणून खिडकी नव्हती उघडली मी. आता इथे मी दुसरी पोळी बनवाय घेते, तोपर्यंत ही भाजून घेते. तर पुरणपोळी मी काय करते, शक्यतो फास्ट गॅसवरतीच भाजते. तर बघूया आता आपली पोळी फुगते नाही फुगते काय होतंय. तर या यावेळेस ना माझ्या बऱ्यापैकी पोळ्या फुगल्या, सगळ्याच सगळ्याच पोळ्या फुगल्या आणि मस्त झाल्या, मऊ लुसलुशीत खूप मस्त झालेल्या. फक्त थोड्याशा नॉर्मली गोड झालेल्या, म्हणजे गुळवणीभर खाल्ल्या ना थोड्याशा गोड लागत होत्या. जर दुधाभर फक्त खाल्ल्या असत्या तर बरोबर झाला म्हणजे झाल्या असत्या. तर गुळवणी सकाळी तर मी बनवलंच नाही, त्याच्यामुळे फक्त मी दुधाबरोबरच खाल्ल्या. आणि पोळी फुगायची आणि एका साईडून थोडीशी हवा वगैरे गेली की झालं, खाली बसायची लगेच. तर जिथं हवा जाते ना तिथं दाबलं ना की बघा पोळी फुगायची, नाहीतर बहुतेक माझ्या सगळ्या पोळ्या फुगल्या होत्या. तर बघा किती हवा म्हणजे हे जाते आतून, वाफ जी बोलतो ती. तर मला ना एकदम अशा जास्त डाग पडलेल्या पोळ्या अजिबात आवडत नाहीत, एकदम थोडे थोडे छोटे छोटे डाग पडलेल्या तशा पोळ्या आवडतात. मग मी त्याच्यामुळे पटकन पोळी भाजून घेते आणि मग दुसरी लाटते. मग गॅस बंद करायला लागला तरी चालेल, पण जास्त डागाच्या पोळ्या मला आवडत नाहीत. एकदम आपण म्हणतो ना अशी खुसखुशीत वगैरे, तर ती गरम गरम खायला मस्त लागते पोळी, जी जास्त डाग पडून खुसखुशीत बनवलेली. तर बघा पुरणाचा उंडा आपण भरतो ना पिठाच्या ह्याच्यामध्ये, तर ते सुद्धा मला व्यवस्थित नाही यायचं, आता यायला लागलं आहे. तर छोटासा म्हणजे आपण कणिक जेवढी घेतो तेवढंच पुरणाचा उंडा घ्यायचा असतो आणि मग त्याच्यामध्ये ठेवून व्यवस्थित असा साय सगळ्या बाजूने फिरवून व्यवस्थित भरायचा असतो. तर मला जास्त पुरण असलेली पोळी आवडते, थोडंसं पुरण असलेली पोळी अजिबात मला आवडत नाही.
तर त्याच्यामुळे मी जास्त पुरण माझ्या पोळ्यांमध्ये टाकत असते. तर जास्त पुरण टाकल्यावर कसं काय काय म्हणतात की फुटते पोळी आणि हे होतं, तर कधी कधी फुटते, कधी कधी नाही फुटत जास्त पुरण टाकल्यावर, पण खायला तीच पोळी छान लागते जी जास्त पुरण असतं ती. तर बघा या पद्धतीने मी सगळ्या साईडून आता गोल गोल फिरवत नेते आहे. आणि जे वरचं पीठ राहतं काही काही ते काढून टाकतात, काही काही तसंच त्याला चिपकवतात. तर हे पण मला येत नव्हतं अगोदर, मग माझ्या नंदेनं सांगितलेलं की असं राऊंड राऊंड केल्यानंतर त्याचं तोंड पूर्ण बंद केल्यानंतर जे पीठ राहतं वरती तर ते व्यवस्थित स्प्रेड करायचं आणि सगळ्या बाजूनं एकाच साय एकाच बाजूला ते हे नाही दाबून घ्यायचं नाही, सगळ्या बाजूनं ते स्प्रेड करायचं, सगळ्या पूर्ण उंडाला ते स्प्रेड करायचं. हे सुद्धा मला माहीत नव्हतं, हे त्यांचं बघूनच मी शिकले आणि मस्त असा उंडा तयार झाला आहे बघा आपल्या पोळीसाठी. तर बघा इथे आपली माझी टम फुगलेली पुरणपोळी ही तर जास्तच फुगली होती, बघू शकताय तुम्ही. तर मी एक्सपिरियन्स घेतला आहे की जेव्हा आपण पीठ राहिलेलं असतं, म्हणजे आज पोळ्या केल्या आणि ते पीठ राहिलेलं आपण ठेवलं सकाळच्याला वगैरे आणि सकाळ त्या पिठाच्या पोळ्या केला तर एकदम भारी होतात आणि फुगतातच फुगतात, कारण ते पीठ जास्त भिजलेलं असतं त्याच्यामुळे ना लय भारी होतात पोळ्या. मी दोन तीन वेळा एक्सपिरियन्स घेतला आहे की सकाळी जे आपण उरलेलं पीठ म्हणजे अगोदर मी मळलेलं असेल संध्याकाळी आणि ते थोडंसं शिल्लक राहिल्यामुळे आपण उद्या सकाळी त्याच्या पोळ्या बनवलेला हंड्रेड पर्सेंट चांगलाच येतात, अजिबात फुटत वगैरे काहीच नाहीत आणि टम्म फुगतात म्हणजे फुगतात. तर तसंच झालं आहे ह्याचं पण बघा किती टम्म फुगलेली पोळी आणि मस्त अशी खुसखुशीत मी तिला भाजून घेतली आहे.
वाजलेत नऊ, आता स्वयंपाक माझा झालेला आहे सगळा, तर तुम्हाला दाखवते. आणि आता बसणार आहे आम्ही जेवायला. आराध्याचं थोडंसं होमवर्क बाकी आहे, तो केल्यानंतर जेवायला बसतोय. तर बघा इथे आपली कटाची मस्त आमटी, त्याच्यानंतर इथे भात, इथे गुळवणी, एवढं पुरण राहिलंय शिल्लक, त्याच्यानंतर हे पीठ राहिलं एवढं शिल्लक आणि इथे पुरणपोळ्या आपल्या. तर किचन क्लीन नाही केलं अजून, आता करणार आहे, तर थोडं इग्नोर करा ते.
हँडरायटिंग नीट काढ,
हम्म, असं.
स्पेलिंग आलं पाहिजे माउंटनचं तुला.
अच्छा.
हे काय?
काय होतं?
रिव्हर.
हा river. R I V
E R
E थांब ना, ई नाही येत.
R
E R river.
R
C.
C. S C A C.
हां, ओके, झालं.
तर स्वयंपाक झाल्यानंतर आराध्याचा बघा होमवर्क कंप्लीट केला. तर तिचं हँडरायटिंग कसं आहे मला नक्की सांगा, चांगलं आहे का बरं आहे का अजून त्याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे नक्की सांगा. आणि त्यांच्या स्कूलमध्ये कर्स्यूमध्येच लिहायचं असतं, कर्स्यू रायटिंगच आहे त्यांना, त्याच्यामुळे तिने कर्स्यूमध्ये लिहिलं आहे. तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा तिचं हँडरायटिंग कसं आहे. ती आता आहे फर्स्टला. तर चला आजचा ब्लॉग एवढाच होता, कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.